काय व भलकसच डोकं दुखून राहिलं बाई. काय बाई सांग माय, ती आला निजून राहा. काय व मा सरमही लागते बाई व. अरे बाबा रे.
का बाबा पुरी सांग झोप लागत नाही? नाही दाखवू दे बरं. हे पाय बामेची डब्बी मागली मी तिले. ये बाम लावून देतो जराशी. बाम लावलं चोयचं केलं की जरसं बरं वाटेन.
हा नाही सत्तूबाई झोप नाही लागत हो, झोप कायची लागते. डोकसच दुखून राहिलं बिचारा, सांग असं ठणान फुटून राहिलं जसं.
हा दाखव बाम लावतो मी. बाम लावली की जरसं बरं वाटेन. सरक तिकडे जराशी.
अ, नाही हो माय बाई, बाम माझूर द्या, मी लावतो. न, तुम्ही नका लावू माय, मी लावतो ना, द्या माझं.
अव दाखव सरक खाली जरशी. तो सक मी चोयचाय करतो डोकसं बरं वाटते मग. या दगदग जाणे होते व मी ना गाडीत बसणं इकडे जाणं तिकडे जाणं, ऊन बी आहे ना, उन्हानं बी होते.
नाही ना हा सतुबाई माझूर द्या ते डबी, मी लावतो ना माय, तुम्ही नका लावू माय. मा डोक्षेले बाम मग इतके का का मी काय घाया लाव का? नाही बाई बाई साजरं नाही लागत माय, तुम्ही नका लावू बाई, द्या मी लावतो ना माय.
सांग काय करा कोण मा हाताचे का कोण सालं निघाले का तुला वृत्ती? हा आणि इकडे भरली गेली लावून देतो मी जरसक. अव दुसऱ्यानं लावलं जसं दाबलं की बरं वाटते.
अ, बाई ताई, तरी बी नाही माय बाई. अं, बाई म्या लाव माय तुमच्या डोक्याले बाम, तुम्ही मा डोक्याले लावता का माय बाई? नाही माय बाई. <laughs> अं, दाखवा भावजाईनं ननदचं करावं का ननद भावजाईचं करा? हा <laughs> सांग माय.
माय बाई मा दुखलं की मग तुला आवाज देईन ना मी, पोई धावत येतो ना माय बाई मा करेले. आ आता तो दुखते तर लावू दे मला बाम. बल्ली गेली ननद ना भाव जायचा लाव, भाव जायना ननदचं लाव, तुलाच माहित आहे ते. अव काय झालं चालली मोठी. एकामेकाच्या कामात पडलं मदत केली तर ननद भावजायचं नातं बी बहिणीच्या नात्यापेक्षा चांगलं होते. नाही तर हे कोणतं लावलं ते भावजाईनं करावं ननदचं नाही आणि ननद जसं भावजाईचं करू नये काऊन? हे तर काही आहे. दाखव चालली मोठी. मा दुखलं की मी तुला ठसन ना बोलाईन ना मग. ये मी ना ये मा करेले मग ये जो मग, नाही तर कारण सांगशील माई गाय जनली, माय आलूचा धंदा आहे बाई, पोंग्याची तयास लागते बाई, आलू पोंग्याची गाडी गेलीच नाही बाई. आ <laughs> पोय धाव दे जो फोन केला की म्या.
<laughs> काय माय सतूबाई मा कामच आहे ते, तुम्ही केदाही फोन करा माय, मी तर येईनच. <laughs> मग काय तर भावजाई कायसाठी असते तर भाऊ कायसाठी असते तर आ? <laughs> काही नाही ना बाई, हे बा लय डोकं दुखून राहिलं असं मला लय खेप होते. अं, असं डोकं दुखते आणि मग जीव घाय भरते. ते काय बीपीचं हाय म्हणतात ते, तर त्याचं त्याचं अं, त्यानं होते का काय काय सांगा, पण लय वागते होते जसं अं, अं, असं अं, महिन्यातून दोन महिन्यातून तीन महिन्यातून. अं, कायच करावं बाई, एक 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 लचांड आहे मांग, दुसरं काय हो बाई.
काही नसते, तब्येत आहे ते चालतेच आहे, काही नाही ते. दाखव जसं बाम लावतो मग बरं वाटते.
बस झालं माय बाई. हा सतूबाई बस झालं माय, मा डोकं नका दापू माय बाई, मले मले सरम लागते माय.
बरं वाटते आता नीज मग, नाही तर घंटाभर बांधून देऊ का? अं, जसं बरं वाटेन तुले नीज आता. माय बाई काय प्रेम उतू चाललं बाई ननद भाव जायचं मला भुलल्या का बा? दिलं का एका अंग टाकून मले? हा <laughs> ये बा असे ये तो डोक्याला चौका जर शिक बाम. नाही माय बाई, मा काय डोकं नाही दुखून राहिलं. अहो वहिनी तुमचं डोकं डीट लागली तुम्हाला म्हणून दुखून राहिलं.
दीट कोणाची हो माय, काही बी लावता मला कोण दीट लावते हो माय.
अहो सतुबाई सांग, काल कशी मस्त मास्तरींसारखी हात बांधून उभी होती हे बाई, हा मंदाबाईच्या घरी. मग दीट नाही लागणार तर काय होणार आहे? साजरी साडी घातली देरानं घेतलेली, नाही माय देराणीनं घेतलेली नवी नवी, हा आणि लागे मस्त अशी मॉडर्न सारखी हात बांधून. मी तर म्हणू का हेडमास्टरी नाही का मास्तर आहे माय कोण्या का शाळेतली, अशी उभी राहिली साजरी, दीट नाही लागेल तर काय तर? हा?
<laughs> काय करा बाई आशा बाई, तुम्ही बी बाई लयच बाई बा. घंटाभर हात बांधले बाई तेवढे, काय बाई तेवढ्याच नांदा लावून राहिल्या, जा बाई तिकडे.
सांगू माय मी का खोटे बोलतो काय? अ माय काल मला घंटाभर ध्यानातच नाही आलं ना. म्या म्हटलं माय मुरली भाऊ ना बाई बदलली का ले? येत आपली मीना दिसत नाही. हा? <laughs> हे आशिले ना ते पानसट धंदे गेल्याशिवाय येतच नाही काही. बरं का हो? अं, ते काय आणलं तुम्ही मग दोघे जणी गेलता तर काय आणलं मग? देणं काही स्वयंपाक पाण्याचं सांग ना मला काय करावं लागते काय नाही तर मी लागतो ना चालेल सुती लावून देतो स्वयंपाक. लेकरायला भुका लागतील ना बाई. हम्म, लेकरं मस्त भिडले. अहो येईन लय मोठं स्नॅक्स आहे म्हणजे हे कुरकुरे चिप्स चिवडा गिवडा आणून ठेवते, पोटेल दिले ते खायला, पोटे तेच खाऊन राहिले. आता करतो ना मी, बस आता तुला काय करावं लागते करतो मी.
नाही हो माय बी मी करतो ना, मी का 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 निजून राहतो का नाही माय बाई, मी करतो ना. सांग ना आशा बाई, आपण ते ह्या आणलं, तुम्ही काय म्हणता माय त्याले भोपळा, तुम्ही काय म्हणता ते काय मागत जाव तुम्ही त्या दुकानवाल्याले? आम्ही भोपळा म्हणतो बाई त्याले, दुधी भोपळा. आणि तुम्ही काय म्हणलं होतं ते?
लोकी. <laughs>
हा ओय माय लौकी, मी म्हणू माय लौकी लौकी काय होय माय, मग म्हणलं माय हा तर दुधी भोपळा होय. <laughs> आणि ते तुमची बाई भाजीपाल्याला न्यारे न्यारेच नाव घेता बाई. बरबटीच्या शेंगायले तुम्ही चवडी चवडी करा. मी म्हणलं मग चवडी कोणची माय, ते तांदूळ जिराले त्याले बी ती एक बाई चवडी म्हणे. मी म्हणलं माय कसंच नाही, गोळीच्या भाजीले घोडची भाजी घोडची भाजी न्यारा न्याराच म्हणता बाई तुम्ही, आम्ही न्यारा न्यारा म्हणतो बाई. आ सतूबाई आपण संभार म्हणतो की नाही संभाराले तर हे माहिती कोथिंबीर काय हो आशा बाई, कोथिंबीरच ना?
हो कोथिंबीर, कोथंबीर नाही कोथिंबीर. सांबारच तर ते भाषा अलग अलग असते. आपल्या इकडे कोथी आपण सांबार म्हणतो, तर इकडे कोथिंबीर म्हणतात. अहो काही नाही, पदार्थ तेच आणि बत्तीस नखरे अशातली गोष्ट आहे बोलायची. येल पाडून बोलता माहिती तुम्ही लोक, आम्ही सरकशी तर बोलतो माय बाई बाई यवन जायवन तुम्ही येऊ का हो का? आता बाई बाया बी मलान तुलान ते आपण म्हणतो करतो ना, तर हे तुम्ही करते ना म्हणताय की नाही. आमचं बाई धडधम काम आहे बाई, धसड मसड करतो ना व येतो ना व. बाई इकडल्या बाया करते ना येते ना ते करता नाही तुम्ही. हा आमची भाषा बाई रबझब आहे बाई व.
<laughs> सतूबाई किती झालं तरी आपण विदर्भातले येळे, हे माय बाई लय स्टँडर्ड.
हम्म मारा मारा दोघी मिळून टोमणे मारा मला. हा खेचून राहिले बाई. नाही मला कळते, मी बी त्यातलीच हाव ना तुमच्यातली. आता इकडे आलं तर जरसक मला इकडलं बी व्हायला लागते, बाहेरलं कोणी भेटलं तर पाहिलं नाही का ते गायत्री कशी येल पडपड बोलते का हो, मीना वहिनी तुम्हाला दिसली माझी मैत्रीण दाखवली ते तुम्हाला म्हणून तिचे बाबा वारले ते, मग तसंच बोल लागते माझ्या त्याच्या संग. ती बी आपल्याच इकडली आहे, आपल्यापेक्षा अट्टल बोलते ते विदर्भातली भाषा. <laughs> फक्त कोणी असलं की मग लावते, आम्ही दोघी जणी असलं की आम्ही आपल्याच्यात बोलतो. मग काय वन झालं नाही का वन काय माय बाई वन मस्त बोलते ते.
अहो हो ना, मूळ तेच, फक्त तुम्ही शिकले सवरले, नोकऱ्या करायले पुढे आले, तुमचे नवरे नोकरीवरले भेटले तुम्हाला, म्हणून तुम्ही स्टँडर्ड झाले, इकडे आले मुंबई पुण्यात. पण शेवटी मूळ तर तेच आहे ना माय.
पण बाई एक म्हणा वाटते तुम्हाला समजा जणीले, आ आपल्यातलीच गोष्ट नाही, तुमच्या बी जीवनात काही मायासारखी एखादी येडी गबाळी भेटली ना अ, तर तिले बी समजून घेत जा. आ अहो बोली भाषेवर काही नसते व, मनानं साजरं पाहिजे. हं, आता आमची बोली भाषा आहे तशी आहे बाई. आता असं बोललं की नाही इकडले लोक आम्हाला अळानी समजतात, येडपट आहेत बा, गावातले आहेत बा. आता लोक कायले माई देराणीच समजते, तिलेच सरम लागते बापा माई. पण हं, आता असती शेजारी पाजारी एखादा मासारखा हेमाळा मेमाळा अळानी, हा अट्टल गावातला, तर समजून घेत जा तिले बी, हसत नका जात जाऊ. हा हसलं की लय खराब वाटते वा. असं वाटते आपण यायच्यात सोबत नाही, आपण यायच्यात बा मिसळत नाही, असं वाटते ना आपल्याला काहीतरी कमी आहे, आपण शिकेल नाही का, आपण बा अळानी बोलतो. आम्हाला आमच्या भाषेचा अभिमान आहे बाई, व जसं आहे तसं आहे, आम्ही असंच बोलतो, असंच राहतो. आमचं जे आहे ते अं, असं कोऱ्या पुस्तकासारखं आहे, कोरं करकरीत, आम झाकून झुकून लपून छपून काही नाही आमचं. घरी असं बोला आणि दारी तसं बोला, आमचं घरी बी तसं दारी बी तसं काही नसते आमचं, जसं आहे तसं आहे. म्हणून म्हणता जरसं समजून घेत जा. मलाच नाही तुमच्या जीवनात बी असते, प्रत्येकाच्या जीवनात मासारखी एखादी येडी सापडते, <laughs> कुठे ना कुठे तर सापडते, एसटीत म्हणा का, रेल्वेत म्हणा का, कुठे ना कुठे भाजीपाला घ्यायला गेलो तरी सापडते. समजून घेत जा जरसं तिले, हसत नका जात जाऊ. कोणी हसलं की लय खराब वाटते व. एखादा कमी शिकेल असते त्याला इंग्रजी येत नाही म्हणून असं नका समजू की त्याला इंग्रजी येत नाही म्हणून बाकी काही येत नाही. इंग्रजी हा फक्त एक विषय आहे, तो म्हणजे अभ्यास नाहीये. मग एखाद्याला इंग्रजी कच्ची असली तर हे इंग्रजी बोलणारे भले येल पाडतात, ताल तुडू तुडू त्याच्या पुढे इंग्रजीत बोलतात, काहून त्याला कळत नाही म्हणून. अरे तुम्हाला इंग्रजी येते म्हणजे तुम्ही लय पटाईत हा असे नाही. हा, गणित सोडायला इंग्रजी नाही लागत, मूळ बुद्धी लागते, बुद्धी. मग इंग्रजी एक भाषा आहे, मग का प्रत्येकाला प्रत्येक भाषा येत असते का? आ? सगळेलेच मराठी बोलता येते का? सगळ्याला हिंदी बोलता येते का? गुजराती बोलता येते का? कन्नड बोलता येते का? तामिळनाडूतली भाषा बोलता येते का? आ? मग इंग्रजी एखाद्याला आलो नाही तर मग का त्याला काय तो का अडाणी झाला का? आ? आता माझ्यासारखी मराठी दाखवा बरं जक्कास बोलून, मग का तुम्ही अडाणी हा का? मग मी बी म्हणेन तुम्ही शिकले ना, तुम्हाला मराठी साजरं बोलता येत नाही, काहून तर ती एक भाषा आहे, ती शिका लागते. म्हणून ती भाषा जर आली नाही म्हणून तुम्ही अडाणी हा आणि तुम्हाला काही येत नाही असं नका समजत जाऊ बापा. आता माई माई देराणी भल्ली फर्रास इंग्रजी बोलते, आता ती शिकेल आहे बापा, तिला येते, तिने इंग्रजी भाषा ही शिकली. आता अं, आता माझ्यासारखी येडी इंग्रजी भाषा नाही शिकली म्हणून काय मी काय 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 अडाणी झाली का? म्हणून मी काय काय धप्पू झाली का? म्हणून मला काय येत नाही काय? आ? असं नसते काही, ती एक भाषा आहे. पण त्या भाषेचं लोक इतकं मोठं भांडवल करून ठेवलं की ज्याला इंग्रजीत बोलता येते तो लयच पट्टायत ना ये ना त्याला एक आणि एक दोन म्हणता बेचा पाळा येणार नाही. आता बेचा पाळा समजते ना बापू हो, तुम्ही इंग्लिश मीडियम वाले असताना तर तुम्हाला बेचा पाळा समजणार नाही.
टू चा टेबल <laughs> तेवढं कळते मला, माय पोरगी शिकली ना तर टू चा टेबल येत नाही. आणि इंग्रजी बोलणं आलं की त्याला वाटते मी तर का चंद्रावर गेलो का उंदरावर बसलो, असं काही नसते, ती एक भाषा आहे. आता मला येत नाही म्हणून मला हसत नका जात बाई. माई देराणी भल कशी आगाऊपणा करते, ती इंग्रजीतच बोले मा संग. म्या म्हणलं बाई व असं बोलून दाखव मासारखं, मग म्हणेन तू इन my बरोबरी. तिला काय मासारखं बोला आता येते व. <laughs> तिला म्हणलं वाडग्यात टाकव चटणी जराशी, वाडग शोधता शोधता संध्याकाळ झाली तिले, तिले माहितच नाही वाटी म्हणजे वाडग. मग तुम्हाला जर वाटी म्हणजे वाडग हे समजलं नाही तर मग आम्हाला वाटी म्हणजे बाऊल हे नाही समजलं, मग आम्ही का अडाणी झालो का, आम्ही का अशिक्षित झालो का? असं नसते, भाषा आहे ते, तुमची भाषा तुमच्याजवळ. मान जगात तो लय भाषा आहेत बापा, मग इतक्या का समजा भाषा कोणाला येतात काय? हा? मग येतच असतील तर तो खरंच हुशार. माझ्यासारखा येळा गबाळा भेटला तर त्याला जरासं समजून घेत जा, पुढे ढकलून देत जा. हा? <laughs> हिनावलं की लय खराब वाटते व, बाकी काही नाही. तुम्ही आपण समधी एक हाव म्हणून बोलतो, मला कशी सवय आहे, डोकं दुखो का पोट दुखो का अंग दुखो, बडबड करायला लागली ना की दुनियाभराची बडबड करतो. माय मा माय असं म्हणते काय खाल्लं होतं काय सांगा या मीनाच्या बाबतीत, जे बडबड करते माय बल कशी <laughs> सवय आहे ते, पण जे आहे ते मनातून बोलतो. तुम्हाला राग नाही येत ना? आलाय तर बी मला नका सांगू, मनातच ठेवा. <laughs> अन मला इडवले फक्त लाईक करा आणि मला चांगले चांगले कमेंट करा. हा आपल्या आपण हा म्हणून बोलते माणूस मनातली गोट. हा परकेले म्हणते काय आपले आपण असतो म्हणून म्हणते. <laughs> असं आहे बाई माय, येड गबाळ काम, दुसरं काय नाही माय.
हाय बाम लावली बाई ननद ना, भावजाई तडकन उठूनच बसली, भाषणच देऊन राहिली. काय बाई ननदच्या हातात जादू आहे का मा बामीच्या डब्बीत जादू आहे हो? आ? पहा ना आता लोक निजली होती बाई डोकं धरून, आणि लागे बाम लागली नाही डोक्याला तर बाई तडा गप्पा करून राहिली.
आई व अ आई काय करू राहिली व तू? ओ आई कुठे गेली व?
अ, काय रे जगण्या, हा गलीवर दिलाय तर घरात येत नाहीस का तू? काऊन कल्ला करून राहिला? कुठे जाणार हा? हिंगलास महिले घरी जा.
अव चाललं मग कुठेतरी, घरातच बसत तू घरात बसत, मला घरातच बसवत. तू म्हणस ना मग ना मामाला फोन लाव ना मग, तू काही येते मग पैदल निघाला का तू घरून? हा तू तर म्हणस की आज येते सकाळी येते, काही येते तो? सगळे लेकरं गेले, मला खेळायला कोणी सोबती नाही.
काय आहे जगण्या, काऊन त्या मामाच्या नावानं बोट म्हणून राहिला? काय काम आहे त्याला? काही धंदा नाही का तो? सारखा रिकामा आहे का तो?
हो हो लय धंदा आहे त्याले, माहित नाही मले. मग म्हणते काय ले बा, म्हणते काय ले मी घ्यायला येतो म्हणून त्याला याचं नसते तर मग अ, अ, म्हटलं मग येत नाही. अन फोन लाव त्याले, म्हटलं काय ले म्हणा मग ते घ्यायला येतो म्हणून आला कोण नाही.
जगण्या फालतू डोकं खाऊ नको मला. काय झालं तिकडे? हा बाहेर कोणा किती किती झाली शे? मग चला, तो काय रिकामा नाहीये, धंदा आहे त्याले, त्याचा रिकाम पण झाला त्या दिवशी येईन घ्यायले. तुला लई घाई झाली तर तुझ्या बापाले सांग नेऊन द्या म्हणा आम्हाला त्यातलं काही नाही, आम्हाला एसटी बसून दिलं तर चालते म्हणा. बाबा आबाजीले बोलावू आपण, आपण आबाजी फाट्यावर आले की आपल्याला घेऊन जातात म्हणलं तो बापाले. तर तिथं तुला फुक नाही चालत, हे मीच म्हणू काय म्हणते येईल, आम्हाला एसटीत बसून द्या म्हणा, आपण चाललो जाऊ. काय त्या मामाची वाट पाहा लागते.
काय व एस टी न मी नाही येत एस टी न, गाडी घेऊन ये म्हणा मामाले.
माय बाई, गाडी घेऊन बसता का त्या गाडीवर आता? हा बॅग बसते का तू बसत का ते पोरगी बसते? एसटी जाऊ माणूस की ना बद्दशीर एसटीत बसला आपलं घर नाही, गाडी गिडीवर नाही जाता येत.
मी नाही येत होते एस टी न. मामाले सांग तू तू लागे ते बाई जाय एस टीत बसून, मी मामाच्या गाडीवर येतो तुमच्या मांग माग, ते एस टीच्या मांग मांग. तुला माहिती आहे ना मी एस टीत बसत नाही, मला मयमय होते.
जगण्या डोकं काय खाऊ नको. आम्ही एसटी तू त्याच्या गाडीमध्ये त्यानं एसटीचंही तिकीट भरा, लागे गाडीचंही पेट्रोल भरा, हा ते जसा विचार करत जाय दुसऱ्याचा.
आवत वाला अर्धच तिकीट आहे ना का फुकट आहे काय सांगा, तिले सीटच्या खाली घालून देतो कंडक्टर आला की, अन काय दिसते ते बारकी, तिचं तिकीटच पडत नाही ना मग.
हो शिष्ट खाली घालतो, शिल्लक बोल नाही ते तुले फक्त. जाय जाय खेळायला जाय, डोकं नको माधन राहिला इकडे. जाऊ मामा आला की जाऊ, त्याचा रिकाम पण झालं घेईन तो घ्यायले, मग जा लागेन.
हम्म त्याचं रिकाम बनवते तो येतच नाही ना, असाच करते तो. मग शाळा उघडायला आली की मग येते, अन मग काय दोन दिवस राहिले की वापस यायला लागते. मग मी येतच नाही, मी चालला जाईन, मी आताच्या घरी चालला जाईन.
तो या त्या घरी नाही रे, ते गेली तिकडे मुंबईला गेली का पुण्याला गेली कुठे गेली तर घरी नाही ते. आणि तू काय जाशील तिच्या घरी? मुकाट्यानं मामाच्या घरी चाल, हिडगाव नको जास्तीचा. तू नाही आला तर मग मला राल नाही भेटणार.
मग आता चाल सांगून ठेवतो. त्या मामाला फोन कर ना, आबाजीला फोन कर. त्या मामा नांदी नको लागू, आबाजीला फोन कर, आबाजीला म्हणा या म्हणा घ्यायले. माय पेपर होऊन पंधरा दिवस झाले म्हणलं, पंधरा दिवसात घरीच व्हा अजून. मग तर ती जाऊ काही राहू काही, सगळे लेकरं चालले गेले. साऱ्या गावात फक्त मीच दिसतो घरी, कोणी नाही आहे. काळं कुत्रं गावात राहिलो, कोणी मावशीच्या घरी गेलो, कोणी मामाच्या घरी गेलो, कोणी आत्याच्या घरी गेलं, आणि मीच आहो फक्त घरी. काय केलं मग जेवायला काय केलं?
मोकळे बेसन केलं आणि पोळ्या केल्या.
तुले ते बेसनाशिवाय दुसरं काही येतच नाही गावात. साधं बेसन, मोकळे बेसन, चुनमळे वळ्या, दुसरं काही येत नाही का हो तुला? चांगल्या भाज्या गिज्या करता?
बापाले आणेल ना पनीर, मला का करता येत नाही? हा का मी जातो का बाजाराचा बाजार करायला? किती दिवस झाले बापानं भाजीपाला आणला नाही, मग आता घरात काय करणार आहो मी? जे आहे ते केलं मुकाट्यानं खाय गिड मुकाट्यानं. इतरा होत्या फुकटचे, हे नाही ते नाही ते नाही पाहिजे हे नाही पाहिजे, खाया प्यायचा नखरा, दुसरं काय आहे?
जायव तिकडे, मला जेवा लागत नाही, मला भूक नाहीये. दुसरी भाजी करशील तर आवाज देतो ना, तर आवाज देऊ नको मला, मला ज्या नाही लागत. पाणी प्या तुम्ही, पाण्यावरचा उपास करतो आज.
बेसन बेसन, काल पाहिलं साधं बेसन, परत दिवशी ताकातलं बेसन, आज मोकळे बेसन.
जग नाही हिटगाव नको मुकाट्यानं गिळ जे हाय ते खाय मुकाट्यानं, जास्त अंगात आणशील ना तर रट्टे खाशील.
भूक नाही ना हो मले, भूक नाही ना. जाय जाय, तुम्हीच खाते बेसन बेसन बेसन. नाकी आऊ नऊ आलं माहिती बेसन. राती बेसन, दिवसा बेसन, सकाळी बेसन, दुपारी बेसन. त्या बेसनाची दायत द्या तिकडे फेकून कुकडे. तुला तू दुसरं काही दिसतच नाही, तू येतच नाही ना बेसनाशिवाय काही. मला नाही ज्या लागत आजीव, मला दुसरं काही करून देव. त्या आईनं ते बेसन केलं, मला ज्याचं नाही ते बेसन मी खात नाही.
जाय मग आजीला काय देते तुले, पातोडीची भाजी करते का खांडोडीची करते तर जाय करायला लावून खाय. मी टाकतो जसं का अंगात काही बी करा नाही नाचतेच पोरगं नाही ना हिटगावून राहिलं, जसं तसं मोठं होऊन राहिलं तसं तसं दीड शायनीपणा करून राहिलं. रोजच्या त्याला न्यारा न्यारा भाज्या पाहिजे, हॉटेल नाही ती.